काका, एक असा एक प्रश्न एका प्रेक्षकाने विचारला होता की प्रदोषच्या वेळेला दान करावं का? कारण एक असा आर्टिकल हल्ली माझ्याकडनं पण पोस्ट झालं होतं, त्याच्यामध्ये असा उल्लेख, इनडायरेक्ट उल्लेख होता की तुम्ही जर प्रदोषच्या वेळेला दान केलं तर तुमच्या पुढच्या पिढीला त्रास होईल.
म्हणजे खरं म्हणजे हे नाही आहे. तेव्हा प्रदोषाची पूजा करताय म्हणजे तुम्ही परमात्म तत्वाची पूजा करताय. उद्देश काय असतो? स्वतःचा उद्धार होणे, त्याबरोबर समाजाचाही उद्धार होणं. तर पूजा केल्यानंतर प्रसाद मिळतो आणि हे प्रसादाचं जर मी एकट्याने सेवन केलं तर त्याला स्तेन म्हणजे चोर असं म्हणतात. हा सगळ्यांना द्यावा आणि आपण त्यात सहभागी व्हावा. मग समाजाचा उद्धार व्हायला पाहिजे, आपला उद्धार आहे. म्हणून त्या ठिकाणी प्रसादाचं दान करणं किंवा त्या काही वस्तूचं दान करणं हे पापक्षय कर्म आहे असं बिलकुल नाही. ऑन the contrary, जी मी देवाला पूजा करते ते समाजामध्ये ह्या सर्व भूतांमध्येच देव आहे, त्याची पण मी पूजा करतो असा संकल्प असल्यामुळे तिथे दानाला, अन्नदानाला, प्रसादाला कुठेही निर्बंध नाही. हे माझं स्पष्ट मत.
Thank you.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.